ऑडिशनसाठी फक्त आपण ॲक्ट काय करतो हे इम्पॉर्टंट नाही आहे. सो त्याचा लूक पण इम्पॉर्टंट असतो. त्यानुसार समोरच्याला कळतं की ही व्यक्ती त्या कॅरेक्टरसाठी जाऊ शकते, परफेक्ट लुकमध्ये दिसते आहे.
झी मराठीवरील paaru या मालिकेची सध्या बरीच चर्चा होताना पाहायला मिळत आहे. या मालिकेतून पारूची भूमिका साकारत अभिनेत्री शरयू सोनावणे प्रेक्षकांची मनं जिंकत असल्याचंही पाहायला मिळतंय. शरयूने आजवर अनेक भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केले. पण तुम्हाला माहीत आहे का शरयूला पारूची भूमिका कशी मिळाली? असं म्हणतात की माणसाच्या यशामध्ये त्याच्या आई-वडिलांचीही महत्त्वाची भूमिका असते. असंच काहीसं शरयूच्या बाबतीतही घडलं आहे. शरयूला तिच्या आईने आणलेल्या परकर पोलक्यामुळे paaru मिळाली. शरयूने स्वतः इट्स मज्जाला दिलेल्या मुलाखतीत याबद्दल सविस्तर सांगितलं आहे. चला तर पाहूयात नक्की काय म्हणाली शरयू.
मी मला अचानक फोन आला की अशी अशी एक सिरियल येते, तू करणार आहेस का? मी म्हटलं येस, मी करणार आहे, मी आहे फ्री. सो त्यांनी सांगितलं, मी विचारलं कॉस्ट्युमचं काय आहे, लूक काय आहे, कारण ऑडिशनसाठी फक्त आपण ॲक्ट काय करतो हे इम्पॉर्टंट नाही आहे. सो त्याचा लूक पण इम्पॉर्टंट असतो. त्यानुसार समोरच्याला कळतं की ही व्यक्ती त्या कॅरेक्टरसाठी जाऊ शकते, परफेक्ट लुकमध्ये दिसते आहे. सो मी माझ्याकडे परकर पोलकं नव्हतं, आपण नाही यूज करत. सो मग मी आईला माझ्या फोन केला, म्हटलं आई मला ऑडिशन पाठवायची, अर्जंट आहे, मला तिथे पोचायचं आहे कसंही करून त्या लुकमध्ये. सो मग आई म्हणली की काय लुक आहे तुझा? मी म्हटलं परकर पोलकं आहे. मग आई म्हणली आता नाही आहे. तिने तिच्या फ्रेंड्सना विचारलं, मी माझ्या फ्रेंड्सना विचारलं, पण कोणाकडे नसतंच. मग आई, मी राहते बोरिवलीला, मग आई गेली दादरला, लालबागला गेली. आधी लालबागला शोधलं तिने, तिथे तिला नाही मिळालं. मग तिकडनं ती दादरला गेली. मग दादरमध्ये तिने खूप शोधल्यानंतर तिला परकर पोलकं मिळालं. मग ती येलो कलरचं परकर पोलकं घेऊन आली पळत पळत पळत, आणि डेलाईट जातो त्यामुळे मला डेलाईटमध्ये शूट करायचं होतं. सो ती परकर पोलकं घेऊन आली, मी घातलं, मी रेडी झाले, मेकअप केला पटापट पटापट, आणि आईनेच माझा तो व्हिडिओ शूट केला. आणि सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे पारूसाठी कमीत कमी दोनशे अडीचशे वगैरे ऑडिशन झाल्या असतील आणि त्यातली सगळ्यात शेवटची मी होते. सो हे खूप असं इंटरेस्टिंग आणि म्हणजे खूप भारी प्रोसेस होती ती. म्हणजे आता ऑडिशन म्हटलं की थोडी भीती पण वाटते, काय होतं काय नाही होत, थोडं प्रेशरमध्ये असतो की होईल का नाही, होईल का नाही. पण येस, मला असं कुठेतरी पॉझिटिव्ह वाटत होतं की नाही, माझं होऊन जाईल पारूसाठी, आणि फायनली झालं.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.